श्रोते हो, आपण वुमन्स डे दिवशी खूप खूप स्टेटस टाकतो, स्टोरी टाकतो, लिखाण करतो. मी सुद्धा व्हिडिओ बनवला होता. तर मग अशाच आशयाची स्त्री स्त्रियांच्याबद्दलची एक कविता माझ्या वाचनात आली आणि त्याच्यावरती माझ्या काय भावना आहेत हे सुद्धा मी व्यक्त करणार आहे. सुप्रसिद्ध मराठी कवयित्री हिरा बनसोडे यांची ही कविता आहे, आरशातली स्त्री. मी आधी ही कविता वाचून दाखवते आणि मग आपण याच्यावर बोलू. आरशातली स्त्री. सहज आरशात पाहिले नि डोळे भरून आले. आरशातील स्त्रीने मला विचारले, तूच ना ग ती? माझेच रूप ल्यालेली तरीही मी नसलेली. किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. तुला सांगू तुझ्या अंतरीचे सुंदर पूर्वरंग. ऐक हा, तू कशी होतीस ते. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका. अंगणात दिवे लावावेत तसे सर्वच बहर लावणारी तू नवयौवना. स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येयगंधा. नि आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थितप्रज्ञा राणी. आरशात भेटलीस तरी बोलत नाहीस ग मन उलगडून. ओठ मात्र असतात पिळवटलेले, खसकन देह तोडलेल्या फुलांसारखे. इतकी कशी वेढून गेलीस ग तू या घनगर्द संसारात? जळतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचेही भान नाही ग तुला. बागेतली ती अल्लड जाईही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून. पण तू मात्र तू मात्र झालीस अस्तित्वहीन, प्राण हरवलेली पुतळी. अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीजच हंबरतं. रात्रीच्या एकांतात तर हुंदका कंठात दाबून शिवत असतेस तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय. नि पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते. आणि अशातच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात. मी घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले.
श्रोते हो, तुम्हाला मी स्वतः भावनाप्रधान झालेली आहे ही कविता वाचून. तुमच्या काय भावना आहेत ही माझ्या या कविता कवितेच्या सादरीकरणानंतर? आणि खरंच तुम्हाला काय वाटतंय की स्त्रियांचं आयुष्य स्त्रियांचं आयुष्य कालांतराने बदलत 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 जातं का? तुमचा काय अनुभव आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर सगळं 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 करा.